मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये जशी आपण अपेक्षा केली होती की बाजार उद्या पडू शकतो, तर त्या अपेक्षेला बाजारानं पूर्ण केलं आणि आज बाजारामध्ये मोठी पडझड, मोठी मारझोड पाहायला मिळाली, ज्यामुळे आपलं आज जो पोर्टफोलिओ आहे तो बराच मायनस झालेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण दिवसभराच्या बाजाराच्या घडामोडी पाहणार आहोत. त्याबरोबर तज्ज्ञाचं काय म्हणणं आहे की आता आपण काय करायला पाहिजे तेही आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार जर बघितला आज तर सेन्सेक्स 2222 अंकानं 2.74% मायनस झाला आहे. जवळपास क्रॅश म्हणायला हरकत नाही. निफ्टी 50 2.68%, 622 अंकाची घसरण आहे. निफ्टी बँक 1258 अंकाची घसरण आहे, 2.45%. तर निफ्टी मिड कॅप 100 2056 अंकांनी घसरून 3.55% तो घसरलेला आहे, म्हणजे जवळपास क्रॅश झाला असं म्हणायला हरकत नाही. त्याचबरोबर स्मॉल कॅपही जास्त पडलेला आपण इथं बघू शकतो, 4.57%. यावरून एक गोष्ट लक्षात येते की स्मॉल कॅप आणि मिड कॅप ही जास्त पडलेले आहेत. म्हणून आपण पोर्टफोलिओ बनवत असताना large cap, mid cap, small cap असं जो आहे, त्याच्यानंतर मायक्रो कॅप असा जो बनवत असतो, तर लार्ज कॅपमध्ये आपण लार्ज गुंतवणूक, मिड कॅपमध्ये मिड गुंतवणूक आणि स्मॉल कॅपमध्ये स्मॉल गुंतवणूक करत असतो. ती ह्याच्यासाठीच की हे जेव्हा पडतात तेव्हा ते जास्त पडतात आणि जेव्हा वाढतात तेव्हा ते जास्त वाढतात. तर अशा शेअरमध्ये आपली गुंतवणूक ही छोटी असली पाहिजे, म्हणून हे आपण करत असतो. आज आपल्याला ते पाहायला मिळतंय की स्मॉल कॅप आणि इकडं मिड कॅप जर पाहिलं तर हे जास्त पडलेले आपण इथं बघू शकतो. निफ्टी मिड कॅप 100 आहे 3.5% पडलेला आहे. तर हे आपण पोर्टफोलिओमध्ये जर लक्ष ठेवलं तर आपण आपलं नुकसान हे एकाच दिवशी जास्त झालेलं आपल्याला पाहायला मिळणार नाही, म्हणजे पोर्टफोलिओची रिस्क ही कमी राहते. तर हे त्याच्यासाठी आपण करत असतो. पुढं बघूया, सेन्सेक्स निफ्टी मोठ्या घसरणीसह बंद झाला. निफ्टी बँक सुमारे 2.5% घसरणीसह बंद झालेले पाहायला मिळत आहेत. एका दिवसात 15.5 लाख कोटी एका झटक्यात बुडालेले आहेत. सेन्सेक्सने 2222 अंकाची घसरण घेतलेली आहे. शेअर बाजारात कोलाहल. सेन्सेक्स पहिल्याच दिवशी 2400 अंकांनी कोसळला. गुंतवणूकदाराचे लाखो कोटी पाण्यात. गेल्या काही दिवसापासून शेअर बाजारातील चढ उतारामुळे चिंतेत सापडलेल्या गुंतवणूकदारांना आज आठवड्याच्या पहिल्याच दिवशी शेअर मार्केटनं मोठा धक्का दिला. सोमवारी मुंबई शेअर बाजारात व्यवहार सुरू होताच पहिल्या अर्ध्या तासातच गुंतवणूकदारांना जवळपास 15 लाख कोटीचा फटका बसला. एकीकडे सेन्सेक्सनं तब्बल 2400 अंकाहून जास्त मोठी घसरण नोंदवली असतानाच दुसरीकडे निफ्टी 50नंही सेन्सेक्सच्या पावलावर पाऊल ठेवलं आणि गुंतवणूकदाराचे हजारो कोटी घटल्याचं दिसून आलं. त्यामुळं सोमवारची सकाळ गुंतवणूकदाराच्या चिंतेत मोठी भर घालणारी ठरली.
मुंबई शेअर बाजारासाठी सोमवारच्या व्यवहाराची सुरुवात धक्कादायक अशी राहिली. अमेरिकेत मंदी येण्याची शक्यता याच्यामुळं आपला बाजार पडलेला आहे. त्यामुळं आपला बाजार दुसऱ्या कारणामुळं पडला असेल तर तो तसाच वरही जाणार आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. चर्चेत असून त्याचा परिणाम मुंबई शेअर बाजारावर झाल्याचं बोललं जात आहे. आज सकाळी व्यवहार सुरू झाले तेव्हा सेन्सेक्सची सुरुवातच निराशाजनक झाली. सुरुवातीच्या व्यवहारामध्ये तब्बल 2401 अंकांनी घसरून सेन्सेक्स 78,580च्या अंकावर आला. यावेळी स्मॉल मिडकॅपमध्ये शेअरच्या किमतीमध्ये मोठी घसरण झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. दरम्यान मुंबई शेअर बाजारात सेन्सेक्स आणि निफ्टी 50च्या गटांगळ्यामुळे गुंतवणूकदारामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. या मोठ्या घसरणीमुळे शेअर बाजाराचं एकूण मूल्य 457 लाख कोटीवरून घसरून थेट 446 लाख कोटीपर्यंत खाली आलं आहे. त्यामुळे एकूण मूल्य तब्बल 15,24,000 कोटींनी घसरण्याचं दिसून आलं आहे. जागतिक चक्रव्यूहातून फसलेला बाजार, महागडे मूल्यांकन असलेल्या समभागापासून दूर राहा. FMCG आणि क्रूडशी संबंधित समभागावर लक्ष केंद्रित करा. तज्ज्ञाचं काय म्हणणं आहे ते आता आपण बघू. तर ते म्हणतात की FMCG आणि क्रूडशी संबंधित समभागावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. बाजाराबद्दल बोलणे CNBC आवाजचे अनुज सिंगल म्हणाले की जागतिक बाजारातील घसरण तीन कारणामुळे होत आहे. पहिले कारण आहे जपानमधील दर 0.25% वाढले आहेत, त्याचे येन कॅरी ट्रेड ड्रिल कमी होण्याची भीती आहे. दुसरे कारण आहे अमेरिकेतील नोकऱ्याच्या डेटामुळे मंदीचा नवा धोका निर्माण झाला आहे. आणि तिसरे कारण म्हणजे इस्रायलबाबतची भूराजकीय चिंता. पहिल्या आणि तिसऱ्या कारणाचा भारतीय बाजारावर फारसा परिणाम होणार नाही, पण दुसऱ्या कारणाचा थेट परिणाम IT समभागावर होणार आहे. दुसरं कारण म्हणजे अमेरिकेतील नोकऱ्याचा डेटामुळं, तर IT समभागामुळे त्याचा परिणाम होऊ शकतो. IT समभाग खाली येऊ शकतात. इथं बघा, अनुजने सांगितले उच्च मूल्यांकनामुळे जागतिक बाजारांना सुधारण्यासाठी ट्रिगर आवश्यक आहे. म्हणजे काहीतरी एखादी अशी बातमी पाहिजे की ज्याच्यामुळं बाजार पुन्हा सुधारून वर जाईल. जपानी बाजार एकतर्फी घसरणीत 2 दिवसात 9% घसरला आहे. इंटेलचे शेअर एका दिवसात 26% घसरले आहेत. एनव्हिडियाचा स्टॉक त्याच्या अलीकडील उच्चांकावरून 21% घसरला आहे. वॉरेन बफेटनंही ॲपलचे 50% शेअर त्याच्याजवळ जेवढे होते त्याच्यातले 50% शेअर वॉरेन बफेटनंही विकलेले आहेत. बाजारात सोने विक्रमी पातळीवर आहे. USमध्ये अस्थिरता आहे. 3 आठवड्यात 100% वाढली आहे. यावेळी एकच शुभ चिन्ह म्हणजे फेडला त्वरित दर कमी करावे लागतील. अमेरिकेची जी फेड रिझर्व्ह बँक आहे त्यांना दर कमी केले तर पुन्हा बाजार हा वर जाणार आहे. आणि ब्रेंट प्रति बॅरल 77च्या खाली जाणे हे भारतीय अर्थव्यवस्थेसाठी एक सकारात्मक संकेत आहेत.
भारतीय बाजारासाठी पहिला धडा म्हणजे उच्च मूल्यांकन समभागापासून काही काळ दूर राहा. म्हणजे जे हाय व्हॅल्यूवर चालणारे जे शेअर आहेत, ज्याची व्हॅल्युएशन जास्त झालेली आहे, असे शेअर सध्या खरेदी करू नका. दुसरा धडा, तुम्हाला जे नको आहे ते मागू नका. जेव्हा अमेरिकेची अर्थव्यवस्था मजबूत होती तेव्हा लोकांनी थोडी मंदी हवी होती. आणि तिसरा धडा, शेअर्स शेवटी परिणामावर आधारित हलतील. म्हणजे शेअर त्याचे जे प्रॉफिट आहे त्याच्यावरच हलणार आहेत. काही काळ FMCG आणि क्रूड संबंधित स्टॉकमध्ये राहा. फार्मा शेअर हे आणखी एक बचावात्मक क्षेत्र असू शकते. निवडक बँक शेअरमध्ये चांगले मूल्य आढळून आले. म्हणजे FMCG share घ्या म्हणतात आणि क्रूडशी संबंधित म्हणजे पेंटचे क्षेत्र किंवा केमिकल क्षेत्र असू शकते. फार्मा शेअर हे घेऊ शकता किंवा निवडक बँक शेअर ज्याची की व्हॅल्युएशन कमी आहे अशा शेअरमध्ये गुंतवणूक आपण करू शकतो. HDFC सिक्युरिटीजचे उमेश शर्मा काय म्हणतात की भारतीय बाजाराचा दीर्घकालीन दृष्टिकोन चांगला आहे, परंतु जागतिक स्तरावर अनिश्चितता आहे. अशा परिस्थितीत आधी अनिश्चितता दूर होऊ द्या आणि मगच गुंतवणुकीसंबंधीचा निर्णय घ्या, असा सल्ला त्यांनी दिला आहे. तथापि ज्यांना बाजारात पैसे गुंतवायचे आहेत त्यांनी ग्राहक स्टेपल फार्मा, काही IT stock आणि मोठ्या बँकांना प्राधान्य द्यायला पाहिजे. आनंद राठी शेअर्स अँड स्टॉक ब्रोकर्सच्या UAE बिझनेसचे अँड स्ट्रॅटेजीचे प्रमुख तन्वी कांचन या विक्रीला नफा बुकिंग म्हणून पाहतात. म्हणजे सध्याची ही जी विक्री आहे ती नफा बुकिंग आहे. ही परिस्थिती फार काळ टिकणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यांनी याकडे खरेदीची संधी म्हणून पाहण्याची सांगितलेलं आहे. म्हणजे ही संधी खरेदीची आहे, चांगले अंडरव्हॅल्यूड जे शेअर असतील त्याच्यामध्ये आपण खरेदी केली पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. जिओजित फायनान्शियल सर्व्हिसेसचे मुख्य गुंतवणूक धोरणशास्त्रज्ञ VK Vijaykumar म्हणतात की गुंतवणूकदारांनी बाजार स्थिर होण्याची वाट पाहावी आणि नंतर त्यात नवीन भांडवल टाकावे. जर बाजारात थोडी स्थिरता असेल तर तुम्ही FMCG आणि फार्मासारख्या बचावात्मक आणि लार्ज कॅप समभागामध्ये पैसे गुंतवू शकता ज्याचे मूल्य योग्य आहे. स्वास्थ्य इन्व्हेस्टमार्टचे संशोधन प्रमुख संतोष मीना सांगतात की व्यापारी आणि गुंतवणूकदारांनी गुंतवणुकीसाठी चांगल्या पातळीची वाट पाहावी. संतोषच्या मते भारतीय बाजाराचा दृष्टिकोन तेजीचा आहे, परंतु सध्याच्या विक्रीच्या वातावरणात गुंतवणूकदारांनी जेथे मूल्यांकन जास्त दिसते तेथे नफा बुक करावा. शॉर्ट टर्ममध्ये ज्यांना असं राहायचं असेल त्यांनी हाय व्हॅल्यू जे शेअर आहेत त्यामध्ये नफा बुक केला पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. आता एक प्रश्न आहे विश्वजीत यांचा. नमस्कार सर, 15 वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट करता येतील असे चांगले प्रॉफिट ग्रोथ असलेले स्टॉक सांगा. आपल्या चॅनलवर सतत आपण असे शेअर सांगतो की जे की ज्याची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि ते शेअर जसं की आपण बघू शकतो की फायनान्स क्षेत्र असेल, IT क्षेत्र असेल किंवा केमिकल क्षेत्र असेल किंवा अजून FMCGचं क्षेत्र असेल किंवा अजून इंजिनिअरिंग क्षेत्र असेल, अशा वेगवेगळ्या क्षेत्रामधले 2-2, 4-4 शेअर्स घेतले आणि आपण एक पोर्टफोलिओ बनवला 15, 20, 25 शेअरचा, तर आपला पोर्टफोलिओ चांगला बनू शकतो. असे वेगवेगळे शेअर आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये, अशा वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो की ह्या अशा प्रकारचे शेअर आहेत आणि त्याची व्हॅल्युएशन काय आहे तेही सांगत असतो, त्याची प्रॉफिट कसे आहे तेही सांगत असतो, त्याचे सेल्स कसे आहेत तेही सांगत असतो आणि गुंतवणुकीची संधी कुठं कुठं आहे ह्या सगळ्या चर्चा आपण ह्या व्हिडिओमध्ये करत असतो. तर हे व्हिडिओ बघत राहा, म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल की कोणत्या शेअरमध्ये गुंतवणूक केली पाहिजे. आज आपण आता FMCGच्या शेअरमध्ये त्यांनी गुंतवणूक करायला सांगितली, फार्मा शेअरमध्ये गुंतवणूक करायला सांगितली, IT ही काही क्षेत्रामध्ये गुंतवणूक करायला सांगितली, त्याबरोबर बँकिंग क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी गुंतवणूक करायला सांगितली. पण ही गुंतवणूक तिथेच झाली पाहिजे जिथे की जे शेअर अंडर व्हॅल्यूड आहेत, अशा शेअरमध्ये गुंतवणूक केली तर आपला फायदा होऊ शकतो. तसेच दोन शेअर आता आपण बघणार आहोत जे की FMCG सेक्टरचे आहेत. त्यामध्ये पहिला आहे हिंदुस्तान फूड. वारंवार हा आपण चर्चा करत असतो, गुंतवणुकीची चांगली संधी याच्यामध्ये आपल्याला मिळालेली आहे, मिळत आहे. 560वर हे ट्रेड करत आहे. आज 4.14% हा मायनस झालेला आहे आणि हा शेअर 6,417 करोडचं मार्केट कॅप ह्याच्यामध्ये आहे. पी जर पाहिला तर 69चा आहे, ROC 15.4, ROE 18.2, face value 2ची आहे, 30.8ची प्रॉफिट ग्रोथ आणि प्रमोटर होल्डिंग 63.8ची पाहायला मिळते. ह्याचे EPS चांगले वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट ही कंपनी चांगलं जनरेट करत आहे. EPS चांगले वाढलेत. मिडियन पी जो आहे इथं 86.8चा आहे, त्याच्या खाली कंपनी ट्रेड करते. म्हणजे हाय व्हॅल्युएशनचे शेअर आपल्याला घ्यायचेच नाही आणि अशी चर्चा आपण करतच नाही. त्यामुळं अंडर व्हॅल्यूड शेअर आपण चर्चा करत असतो जे की आपल्याला जास्त प्रॉफिट भविष्यामध्ये मिळवून देऊ शकतात. तसाच हा FMCGचा हा एक चांगला शेअर आहे. ह्याचे सेल्स जर बघितले तर सतत वाढणारे सेल्स आणि प्रॉफिट आपण बघू शकतो. इथं बघा, सेल्स मार्च 2019 पासून 492, 772, 1407, 2000, 2500, 2755 सेल्स सतत वाढलेत. प्रॉफिट जर पाहिलं तर 12 करोड, 22 करोड, 37, 45, 71, 93. सेल्स आणि प्रॉफिट सतत वाढत आहेत. FMCGची ही एक चांगली कंपनी आहे, गुंतवणूकदारालाही चांगला पैसा बनवून दिलेला आहे. सेल्स प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि गुंतवणूकदाराला तुम्ही इथं बघू शकता 10 वर्षात 55%, 5 वर्षात 49 आणि 3 वर्षात 14%चे रिटर्न आहेत. म्हणजे कंपनी 3 वर्षापासून आपल्याला इथं चाललेली नाही आणि चालू वर्षामध्ये तर -2 आहेत, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर रिझर्व्ह आहे 623 करोडचं, कर्ज 730 करोडचं आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर थोडं जास्त आहे. डिस्काउंट जर पाहिलं तर वरून डिस्काउंट आहे जवळपास 22%चं, म्हणजे चांगलं डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळतंय.
चार्ट जर बघितला तर ब्रेकआउट झालेला आहे, कंपनी वर निघालेली आहे. आणि तुम्ही इथंही जरी पाहिलं तर इथं चांगली मोठी वाढ झाली होती, त्याच्यानंतर थोडं करेक्शन आणि टाईम करेक्शन आणि प्राईस करेक्शनही झालं, त्याच्यानंतर पुन्हा एक मोठी वाढ आहे आणि टाईम करेक्शन आणि प्राईस करेक्शन आता झालेलं आहे. इथून कंपनी ब्रेकआउट देऊन वर जाणार आहे असं दिसत आहे. आणि तुम्ही अजून एक गोष्ट ह्याच्यामध्ये बघू शकता की इथं शेअर जवळपास इथं 320 आहे, 330-40च्या आसपास शेअर होता, तिथून तो जवळपास इथं 750पर्यंत गेलेला आहे. इथं बघू शकता 750पर्यंत गेलेला आहे. म्हणजे 330चा शेअर 750 म्हणजे जवळपास कंपनीनं दुप्पटच्या वर पैसा इथं केलेला आहे. तशीच वाढ इथं कदाचित होऊ शकते, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. चार्ट त्याप्रमाणे सध्या ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळते. चांगली कंपनी आहे, 560वर ट्रेड करत आहे. उद्या तुम्ही 550 किंवा त्याच्या खाली थोडी ऑर्डर लावून ठेवू शकता. कंपनी चांगली आहे कारण ती इथं सपोर्टवर येण्याचे चान्सेस जास्त आहेत. 550 किंवा 550च्या खाली मिळत असेल तर गुंतवणुकीची चांगली संधी ह्या कंपनीमध्ये पाहायला हरकत नाही. पुढची कंपनी आहे भिकाजी फूड्स. FMCGची दुसरी एक कंपनी 709वर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो आणि आज 4.11% ही पण पडलेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप बघू शकता, 17,746 करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 61चा, ROC 29.6, ROE 24.7, face value 1ची आहे, 78.2ची प्रॉफिट ग्रोथ, प्रमोटर होल्डिंग 75% असलेली पाहायला मिळते. हिचे EPS वाढलेले आहेत. इथं बघू शकता हे 3-4 क्वार्टर कमी होते, पण आता 2 क्वार्टरमध्ये चांगले प्रॉफिट जनरेट केले, त्यामुळे EPS चांगले वाढलेले आपल्याला पाहायला मिळते. 75.6चा मिडियन पी आहे, इथं मिडियन पी त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ही पण कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड मिळत आहे. इथं बघू शकता सेल्स मार्च 2006 पासूनचे आहेत. 61 करोडचे सेल्स 2380 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 1 करोडचं 287 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही इथं चांगली पाहायला मिळते. आणि इथं गुंतवणूकदाराला म्हणजे आपण याच्यात जर गुंतवणूक केली तर आपल्याला ही पैसे तसेच बनवून देणार आहे. एका वर्षात 49%चा CAGR आहे आणि इथं वरही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते असे इथं प्रॉफिट पाहून असं वाटत आहे. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे. रिझर्व्ह बघू शकता, 1200 करोडचं रिझर्व्ह आहे, तर 139 करोडचं कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळते. चार्ट जर बघितला तर कंपनी हा रेजिस्टन्स होता, हा रेजिस्टन्स वारंवार फेस करत होती, इथं ब्रेकआउट झालं आणि त्याच्याच सपोर्टवर कंपनी सध्या ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. 708वर कंपनी ट्रेड करत आहे. दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत, FMCG आहेत आणि ह्या कंपन्या आपल्याला अंडर व्हॅल्यूड मिळत आहेत, त्यामुळे याच्यामध्ये केलेली गुंतवणूक आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. तर ह्या दोन्ही कंपन्याबद्दल तुम्ही अभ्यास करा, विचार करा आणि नंतरच खरेदी विक्रीचा निर्णय घ्या, कारण हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.